राहुरीत फुले कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस जल्लोषात! कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचे मोठे विधान. महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये फुले कृषी महोत्सव उत्साहात संपन्न. अहिल्यानगर येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठमध्ये फुले कृषी तंत्रज्ञान घरोघरी, समृद्धी येईल गावोगावी या संकल्पनेतून आयोजित फुले कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस उत्साहात पार पडला. कृषी विद्यापीठ, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन आणि आत्मा अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने हा भव्य महोत्सव आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी राज्याचे कृषी मंत्री तथा विद्यापीठाचे प्रतिकुलपती माननीय नामदार श्री दत्तात्रय भरणे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, राज्यातील सर्व कृषी विद्यापीठांचे काम उत्तम असून राहुरीचे विद्यापीठ दीपस्तंभासारखे आहे. शेतीतील महिलांचे श्रम कमी करण्यासाठी संशोधन होणे आवश्यक असून शेतकऱ्यांची प्रगती ही विद्यापीठांनी विकसित केलेल्या वाणांमुळेच शक्य झाल्याचे त्यांनी नमूद केले. कृषी विभागाअंतर्गत पन्नासहून अधिक शेतकऱ्याभिमुख योजना राबवण्यात येत असून साडेसात हॉर्सपॉवरपर्यंतच्या मोटारीचे वीज बिल माफ करण्यात आले आहे. कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर सुरू असून शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत तंत्रज्ञान पोहोचवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचेही त्यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विलास खर्चे उपस्थित होते. त्यांनी हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर वाढवण्यावर भर देणार असल्याचे सांगितले. यावेळी माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख, कृषी परिषदेचे उपाध्यक्ष तुषार पवार, माजी आमदार प्राजक्त तनपुरे तसेच वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कृषी दर्शनी दोन हजार सव्वीस व महात्मा फुले कृषी विद्यापीठ कॅलेंडर दोन हजार सव्वीसचे विमोचन करण्यात आले. तसेच फुले कृषी वाहिनी ninety point eight F M YouTube channel आणि विविध ॲप्सचे लोकार्पण करण्यात आले. भाजीपाला, कडधान्य व ज्वारी सुधार प्रकल्पांच्या थेट पीक प्रात्यक्षिकांना शेतकऱ्यांनी मोठा प्रतिसाद दिला. उमेद अभियानाअंतर्गत बचत गटांच्या स्टॉल्सला विशेष गर्दी दिसून आली. प्रातिनिधिक स्वरूपात पाच प्रकल्पग्रस्तांना नोकरीचे आदेशही प्रदान करण्यात आले. फुले कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस हा शेतकरी, विद्यार्थी आणि संशोधक यांच्यासाठी ज्ञान, तंत्रज्ञान आणि प्रेरणेचा महोत्सव ठरला.
चांगलं काम करतात, नवीन माझ्या शेतकऱ्यांना कुठेतरी शेतीविषयी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करतात, विद्यापीठामध्ये चांगल्या प्रकारचे वाण विकसित करून माझ्या शेतकऱ्यांचं कुठेतरी एक चांगल्या प्रकारचं शेतामध्ये त्याला नवीन प्रयोग करून नवीन तंत्रज्ञानाचा जोर देऊन नवीन कुठेतरी एक चांगल्या प्रकारचं त्या शेतकऱ्याचं उत्पादन कसं वाढेल, त्याला चांगल्या प्रकारचं उत्पन्न कसं मिळेल, ही शेवटी भावना असते.
आणि सर, आपल्या तुम्ही आज तिघं पण इथं हजर आहे. शेवटी शेतकऱ्यांच्या आमच्या शासनाची तुमच्याकडे हेच भावना आहे की कुठेतरी नवीन शेतकऱ्यांना काहीतरी नवीन तुम्ही एक तंत्रज्ञान दिलं पाहिजे. त्यातलं कुठेतरी शेतकरी स्वतःच्या पायावरती एक शेतकरी म्हणून त्याला एक समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचा त्याला एक सही उचवून उंचवला पाहिजे. अशा प्रकारचं काम तुमच्याकडून आम्हा सर्वांना अपेक्षित आहे. तुम्ही चारही विद्यापीठ चांगलं काम करण्याबद्दल दुमत नाही. अजूनही आपल्याला खूप खोलवर काम करण्याची अजून आपल्याला गरज आहे. कुठेतरी शेतकऱ्यांना आज आपण पाहतो की शेतकरी आत्महत्या असेल किंवा असे अनेक कारण की तो शेतकरी आत्महत्येपासून प्रवृत्त कसा होईल, तो आत्महत्या त्याच्या मनात करण्याची कधी मनात विचार येणार नाही. यासाठी आपण कुठेतरी नवीन शेतकऱ्याला काहीतरी तंत्रज्ञान, कुठेतरी आपण काय नवीन नवीन प्रकारचं वाण कुठेतरी दिलं पाहिजे. त्याचा निश्चित प्रकारे आपण कुठेतरी आपण भविष्यामध्ये सगळ्यांनी विचार केला पाहिजे. शेवटी मी तुम्हाला आज सांगतो की आज मगाशी आमच्या सिंगाडेताईंचा आज आपण सत्कार केला की एक तरी आहे. आज मी पण तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, माझ्यासारखा कार्यकर्ता, माझा जन्म शेतीचे शेताच्या शेताच्या घरात झालेला आहे. मी सकाळी उठल्यानंतर मला शेत दिसतं, मी बाहेरून कुठं घरी आलो संध्याकाळी झोपायला तरी मला शेत दिसतं. त्यामुळे शेतीचे, शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या अडचणी निश्चित प्रकारे आमच्यासारख्याला माहीत असल्यामुळं भविष्यामध्ये आपण खूप चांगलं काम हे करूया. खर्चे साहेब, तुमचे तुषार पवार पण चांगलं काम तिथं करतायत, तुम्ही सगळेजण चांगलं काम करतायत, आमचे इंद्रमणी असतील, डॉक्टर गडाख साहेब असतील, हे चांगलंच काम करतायत. तर मी तुम्हाला जास्त काय अधिक सांगणार नाही. मी तुम्हाला एवढंच सांगतो की काही मला वाटतं इथं विद्यार्थी विद्यार्थिनी सुद्धा काही इथं समोर इथं दिसत आहेत, काही शेतकरी पण आहेत. शेवटी मला कृषी विद्यापीठाच्या विद्यार्थी विद्यार्थ्यांना एकच सांग विद्यार्थ्यांना सांगायचं की बाबांनो, नेहमी लक्षात ठेवा, आज तुम्ही या विद्यापीठामध्ये शिकताय, तुम्ही इथं शिक्षण घेताय, तुमच्या आई वडिलांच्या अपेक्षा तुमच्याकडून खूप आहेत रे बाबांनो. तुमच्या आई वडिलांना नेहमी वाटतं की आमच्या वाट्याला जे दुःख आलं, आम्ही जे आम्हाला जे अडचणी आल्या, आम्ही जे सोसले भोगले ते आमच्या मुलाच्या मुलीच्या वाट्याला येऊ नये. त्यामुळे त्यांनी ते ते आज तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा. हे आयुष्य खूप सुंदर आहे बाबांनो. त्यामुळे आई वडील तुमच्याशी खोटं खोटं रुसतील, खोटं खोटं रागवतील, त्यात तुमच्या आई वडिलांचा कुठलाही स्वार्थ नाही आहे. त्यात त्यातनं तुमचं भलंच व्हावं, तुमचं चांगलंच व्हावं ही तुमच्या आई वडिलांची अपेक्षा आहे. तुम्ही काही जण पुढं स्पर्धा परीक्षेमध्ये जा बसताल, अधिकारी होचाल, काही जण शेती करचाल, त्यामुळे चांगल्या प्रकारची शेती करा, चांगल्या प्रकारच्या आईवडिलांच्या अपेक्षा तुम्ही सगळ्यांनी पूर्ण करा. हे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगतो.
Yes sir.
फुले कृषी तंत्रज्ञान घरोघरी, समृद्धी येईल गावोगावी या संकल्पनेनुसार फुले कृषी महोत्सव हा आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये आजपासून सुरू केलेला आहे. या ठिकाणी दहा हजारच्या वर शेतकरी बांधवांनी भेटी दिल्यात आणि प्रत्यक्ष शेतावर थेट पीक प्रात्यक्षिकाची पाहणी, ज्यामध्ये विविध पिकं जे आहे आपले कडधान्य पिकं आहे, गडीतधान्य पिकं आहे, तृणधान्य पिकं आहे आणि भाजीपाला पिकं आहे, फळं पिकं आहे. या संपूर्ण पिकांचं थेट पीक प्रात्यक्षिक पाहणी ही शेतकऱ्यांनी या ठिकाणी केली. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी शिवार फेरी देखील केली आणि जी आपली कृषी प्रदर्शनी आहे त्या कृषी प्रदर्शनीमध्ये विविध विषयांचे दालनं त्या ठिकाणी होते, त्याला मोठ्या संख्येने शेतकरी बांधवांनी भेटी दिलेल्या आहेत. अतिशय चांगला प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळालेला आहे.
अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.